सकाळी सकाळी उठल्याबरोबर चहा तर हवाच, पण त्यासोबतच नाश्ता हा लागतोच. म्हणतात ना की नाश्ता राजासारखा, दुपारचे जेवण राजकुमारसारखे आणि रात्रीचे जेवण भिकाऱ्यासारखे. म्हणजेच सकाळचा नाश्ता हे दिवसातील सर्वात महत्त्वाचे भोजन आहे, कारण रात्रभराची झोप आणि 12 तास वा अधिक वेळ अन्नाविना राहिल्यामुळे जेव्हा आपल्या शरीराला पोषणाची गरज भासते आणि त्याची आपूर्ती सकाळचा नाश्ता पूर्ण करतो. या व्यतिरिक्त जागे झाल्यानंतर तुमच्या मेंदूमध्ये काम करण्यासाठी ग्लुकोजचा वापर होतो. सकाळचा नाश्ता ग्लुकोजचे प्रमाण बॅलन्स करतो आणि आपल्या पचनशक्तीला पुन्हा क्रियाशील बनवतो. म्हणजे आपण जे खातो त्याचा आपल्या आरोग्यावर सर्वात जास्त परिणाम होतो. संपूर्ण आरोग्य आणि वजन राखण्यासाठी पौष्टिक नाश्ता करणे अत्यंत आवश्यक आहे. निरोगी नाश्त्यामध्ये योग्य प्रमाणात प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिज असणे आवश्यक आहे. ते आपल्याला जास्त काळ आणि दिवसभर ऊर्जा देते. आणि आपल्या विदर्भात तर tarripoha, आलू भजा, मसाला भात, आलू वडे तर फेमसच. आज आपण आलो आहोत चंद्रपुरातील मेन बस स्टँडच्या बाजूला, अगदी कोर्टाच्या ऑपोजिट समोर ऑटो स्टँडच्या बाजूला. गेल्या 36 वर्षापासून म्हणजेच 1988पासून या ठिकाणी मसाला भात, aalubonda व मसाला बोंडा भात हे सकाळचे नाश्ता म्हणून येथे खूप प्रसिद्ध आहे. कोर्टात येणारे व्यक्ती, रेल्वेचे प्रवासी, बस स्टॉप जवळ असल्याने तेथील प्रवासी व रोज सकाळी फिरायला जाणारे, ऑफिसला जाणारा, कॉलेजला जाणारे लोक येथे आवर्जून नाश्ता करायला येतात. एकदम चविष्ट असा मसाला भात आपल्याला फक्त याच ठिकाणी खायला मिळेल. हा ठेला सकाळी 8 वाजतापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालू असतो. गरम गरम मसालेदार घरगुती भात, त्यावर फोडलेला आलू बोंडा, त्यावर चना रसा व तर्री जे आपल्या विदर्भात ऑलरेडी फेमस आहे, आणि वरून त्यावर एका साईडने मिरच्या ठेचा. वाह, क्या बात है. तर चला, कधी येता इथे तुम्ही व तुमच्या मित्रमंडळीसोबत मसाला भात खायला?
Could this be reality?
Oh, could this be reality? Oh, could this be reality?